नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली सबस्क्राईब बटन तुम्हाला दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.
नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. आपल्या समाजात हजारो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस रोज गावात, शाळेत मुलांच्या आणि माताच्या सेवेसाठी काम करत असतात. पण कधीकधी आयुष्यात अशी वेळ येते की अपघात होतो किंवा आरोग्य अचानक बिघडते आणि आपल्याला काम करणेच जमत नाही. अशा वेळी काय करायचं, शासनाची काय प्रक्रिया आहे आणि आपले अधिकार कोणते, हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, अगदी टप्प्याटप्प्याने. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे वैद्यकीय प्रमाणपत्र मिळवणे. जर आपल्याला अपघात झाला असेल किंवा शरीराचा काही भाग निकामी झाला असेल तर थेट जिल्हा सरकारी रुग्णालयात, डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी जावे. तिथे वैद्यकीय मंडळ, मेडिकल बोर्ड असते, जे तपासणी करून सांगते की अपंगत्व किती टक्के आहे. उदाहरणार्थ चाळीस टक्के, साठ टक्के किंवा शंभर टक्के. हे प्रमाणपत्र तुमचं भविष्यातील सर्व पुरावा असतं. हे नसेल तर कोणतीही सरकारी प्रक्रिया पुढे जाऊ शकत नाही. दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला तुमच्या बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्या कार्यालयात लेखी अर्ज द्यावा लागतो. अर्जात नमूद करा, मला अपघात अपंगत्वामुळे नियमित काम करणे शक्य नाही, त्यामुळे पुढील कारवाई करण्यात यावी. अर्जासोबत खालील कागदपत्र जोडावीत: वैद्यकीय प्रमाणपत्राची झेरॉक्स, आधार कार्ड, सेवा पुस्तक, सर्व्हिस बुक सेरॉक्स झेरॉक्स, पत्ता पुरावा आणि फोटो. सी डी पी ओ हे सगळे कागदपत्र तपासून जिल्हा महिला बालविकास अधिकाऱ्याकडे पाठवतात. यानंतर तुमचा अर्ज जिल्हा स्तरावर तपासला जातो. जिल्हा महिला बालविकास अधिकारी वैद्यकीय प्रमाणपत्राची पडताळणी करतात. कधीकधी सेविकेला पुन्हा वैद्यकीय मंडळासमोर बोलावलं जातं. ते तपासून खात्री करून घेतात की अपंगत्व खरंच आहे का आणि किती प्रमाणात काम करता येऊ शकते. या टप्प्यावर शासन दोन पर्याय देते. पहिला पर्याय हलक हलक काम, म्हणजे हलकं काम. जर सेविका काही प्रमाणात काम करू शकत असेल तर तिला कमी श्रमाचा काम दिला जाऊ शकतो. उदाहरणार्थ नोंदी ठेवणे, कागदपत्र तयार करणे, अहवाल बनवणे, केंद्रावर बसून मार्गदर्शन करणे. याला लाईट ड्युटी म्हणतात.
सेविका सेवेत राहते पण काम हलकं दिलं जातं. जर वैद्यकीय अहवालात लिहिलं असेल की सेविका पूर्णत्व काम करण्यास असमर्थ आहे, तर शासन वैद्यकीय निवृत्ती देते. यामध्ये सेविकेला तिच्या सेवेतील सर्व हक्क, प्रोत्साहन भत्ता, ग्रॅज्युएशन ग्रॅज्युटी असल्यास मिळतात. अर्जाची फाईल वर पाठवून C D P O, D W C D P O C C D O आणि जिल्हाधिकारी यांच्या मंजुरीनंतर निवृत्ती आदेश दिला जातो. निवृत्ती घेतल्यानंतर शासन काही मदत योजना देते. पहिलं, अपंगत्व प्रमाणपत्रावर अपंग अपंगत्व पेन्शन योजना लागू होते. दुसरं, काही जिल्ह्यात वृद्धापकाळ पेन्शनसुद्धा मिळते. तिसरं, तसेच जिल्हा समाज कल्याण कार्यालयाकडून विशेष सहाय्य रक्कम मिळत मिळू शकते. जर सेविका अपघातामुळे जखमी झाली असेल तर काही ठिकाणी आकस्मिक मदत दिली इमर्ज दिली जाते, म्हणजे इमर्जन्सी फंड उपलब्ध असतो. सी डी पी ओ किंवा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात यासाठी अर्ज करता येतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आपल्या समाजाच्या आधारस्तंभ आहेत. तुमचं आरोग्य महत्त्वाचं आहे, तुमचं योगदान अमूल्य आहे. जर अशी वेळ आलीच की अपघात झाला किंवा अपंगत्व आलं तर घाबरू नका, शासन तुमच्या पाठीशी आहे. या सगळ्या प्रक्रिया फक्त कागदपत्र पत्रे आणि अर्ज एवढ्यावर अवलंबून असतात. तुमच्या हक्काची माहिती असणं हे तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बहिणीला शेअर करा, कारण माहितीचं सामर्थ्य सर्वात मोठं आहे. धन्यवाद.